पेरणी झाल्यानंतर जेव्हा राब वरती येतो तेव्हा ही केलेली याला उखळणी म्हणतात. ही जी जोडी खिल्लार जोडी आपण पाहत आहात हे आमच्या गावातील श्री किशोर वर्तक यांच्या मालकीची ही जोडी आहे. आमच्या गावात आता बैलजोडी राहिलेली नाही, पण किशोर वर्तकांचा एक छंद म्हणा, हॉबी म्हणा, त्याच्यामुळे त्यांनी ही जोडी ठेवलेली आहे. आणि ही आता हरेश वर्तक यांच्या शेतात ही नांगरणी होताना तुम्हाला दिसत आहे. मजा असते नांगरताना उडणारे जे त्या जमिनीतील किडे मकोडे ते पकडण्यासाठी इकडे ही कावळ्यांची आणि बगळ्यांची झुंबड उडलेली दिसते. एक सुंदर विहंगम दृश्य आता इथे हिरवगार दिसत आहे. आणि ते दुसरं काय, आता ही उखळणी झाल्यानंतर जेव्हा पाऊस पडेल तेव्हा याच्यामध्ये अळं फिरवून ते निंदून साफ कचरा काढून अळं फिरवून ते एकदम प्लेन केलं जातं. अळं फिरवताना त्याच्या दाताने अळं फिरवलं जातं आणि कचरा काढल्यानंतर उलट्या बाजूने अळं फिरवून ते पेरणीसाठी आता पुन्हा लावणीसाठी ती रोपं हे भात तयार केलं जातं. अशी ही सुंदर प्रोसेस, नैसर्गिक प्रोसेस आहे. आणि कितीतरी हा पुनर्निर्मितीचा हा आनंद ईश्वराच्या कृपेने शेतकऱ्यांना मिळत असतो आणि त्याचंच सगळं जीवन आपल्या सामान्य माणसांचं पण असतं. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या अन्नधान्यावरती आपण गुजराण करत असतो तेव्हा त्या शेतकऱ्याची आणि मेहनत करणाऱ्या मजुरांची पण आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे असं मला वाटतं आहे. थोडा वेळ बघूया कसं आहे, एका विशिष्ट ठिकाणी हा नांगर फिरवला जातो की त्या जोगे संपूर्ण शेत कव्हर करता येईल.
अगं पाय मार
या बाजूला येटे समोर डोळ्यात कांड्यात कांड्यात.
गण्या, पाय मार, पाय त्याच्यात झाली ती.
हरेश वर्तक माझे शालेय मित्र, त्यांचं हे शेत आहे. आणि आता शेती तर करण्यामध्ये आणि इव्हन अगोदरच्या वेळी गाई आहेत का अजून, गाई पण ते पाळत आहेत.
काही नाही त्या तू पाच.
रेल्वेमधून निवृत्त होऊन त्याच्या अगोदरही त्यांनी ही दुधाचा व्यवसाय आणि शेतीचा व्यवसाय ते करत होते आणि अशा रीतीने एक आमच्या गावातले शेतकरी मित्र म्हणूनही त्यांना म्हणता येईल. आणि ह्या चाऱ्यावरती चरणाऱ्या हे छोट्या गायी पण आपल्याला दिसतात. पण ही सुंदर खिल्लार जोडी ही किशोर वर्तक यांची आहे. बरोबर ते फेऱ्यामध्ये संपूर्ण शेत ते कव्हर करतात.
हे लांब लांब बरोबर अक्का येईल. ला- हे लांब लांब असं ये. हे लांब लांब बोलायचं लांब, हे लांब आता बघ, अक्का आली बघ. झालं ना?
जोर काढावा लागतो, त्या नांगरावरती जोर देऊन ते पुढे ढकलला जातो, तेव्हाच ते ही ओली झालेली मातीवरती येते.